ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व. भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी एकजुटीचा,
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, एकच पर्व, एकच पर्व.
2 सप्टेंबरच्या GRचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
2 सप्टेंबरचा GR रद्द झालाच पाहिजे.
अन्यायकारक असा GR आहे.
GR आहे, ते GR ची होळी आम्ही
2 सप्टेंबरचा जो अन्यायकारक GR आहे, त्या GRची आम्ही सर्व ओबीसी समाज घटक आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, जे ओबीसीचे हृदय सम्राट आहे, त्यांच्या आदेशानुसार या GRची आम्ही होळी करत आहोत. आधी या 370 जाती असताना त्याच्यामध्ये अजून बलाढ्य जातींना जर घुसवलं तर कुठलाही अन्याय आम्ही सहन करणार नाही. त्याकरता हा GR आम्ही जाळत आहोत.
राज्य शासनाने जो काही GR काढलेला आहे हैदराबाद गॅझेटर लागू करण्यासाठी, तो GR रद्द करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम ओबीसी, मायक्रो ओबीसी तथा व्यवस्थेतील दुर्बल घटक यांना आवाहन करून आम्ही या ठिकाणी या सरकारचा निषेध करण्यासाठी, या GRचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी बसलेलो आहेत. हा ओबीसीवर अन्याय आहे. तूर्त सध्या 374 जाती आहेत. एवढ्या जाती असताना आम्हालाही आमचा पुरेसा अजून वाटा मिळत नाही, अत्यल्प वाटा आम्हाला मिळतो आहे. असं असताना सुद्धा मोठ्या प्रगत समाजाला या ठिकाणी घेत असाल, आम्हाला येणाऱ्या काळात गुलामगिरी करावं लागणार आहे आणि आमच्या लेकराबाळांची गुलामगिरी आम्हाला होऊ द्यायची नाही, म्हणून आज बुलढाणा जिल्ह्यातील ओबीसी हा जागृतपणे पुढे येऊन न्याय हक्कासाठी रस्त्यावर येण्याची मानसिकता बनवून आज आम्ही पुढे आलेलो आहे.
काय मागणी तुमची?
आमची मागणी आहे की सदर GR रद्द करावा. मूलभूत ओबीसींना न्याय देऊन ओबीसींच्या महामंडळाला एक प्रकारे अण्णासाहेब पाटील महामंडळाला 25,000 कोटी रुपये मिळतात आणि इकडं 374 जाती असलेल्या आमच्या ओबीसींना केवळ 5,000 कोटी. विद्यमान महामंडळामध्ये आमच्या समाज, आमच्या गोरगरीब बांधवाला, धोब्याला, सुताराला, न्हाव्याला याला 1 लाखाकरता शासन ज्या 1 लाख देण्याकरता मागणी आमची की एक महामंडळाकडून 5 लाख रुपये आमच्या ओबीसी बांधवाला व्यवसायाकरता विनातारण महामंडळाकडून द्यावे.
मागणी सांगा. पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? तुमची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका असेल की हा आमचा समाज हा सहिष्णू आहे, अन्यायकारक भूमिका प्रसंगी या जर व्यवस्था क्रांतीला बलिदान मागत असेल तर क्रांतीच्या बलिदानासाठी सतीश शिंदे हा 12 बजरा मायक्रोबीसी घटक हा मी स्वतः बलिदान देण्याची तयारी ठेवून आहे.
आपल्या बॅनरवर जे काही आरक्षणाचे जनक आहेत किंवा ज्यांनी आरक्षण दिले त्या एकाही महामानवाचा फोटो या ठिकाणी दिसून येत नाही. काय नेमकं कारण आहे?
मी पहिले सांगतो, 12 बलदार मायक्रोबीसी हा अत्यल्प पोटा करता उपजीव करणार आहे. प्रसंगी ती जाण आमच्या कार्यकर्त्याला नसेल, कोणतरी बॅनर बनवणार असेल, येणाऱ्या काळात संपूर्ण महामानवांसोबत ते विचार घेऊनच आम्ही लढायला तयार आहे. हा एक छोटी मोठी घटना होत असेल, तेवढं आम्ही त्याबद्दल दिलगीर आहोत.